सुनील नगर भागातील करुणा हॉटेल शेजारी बनशंकरी हॉटेलला जायच्या रस्त्यावर पाण्याची पाईप लिकेज झाल्याने रस्त्यावर पाणीच पाणी दिसत आहे. एकीकडे संपूर्ण शहरात पाण्याची टंचाई, तर करुणा हॉटेल शेजारी पाईप लिकेज झाल्याने हजारो लिटर पाणी वाया जात आहे. याकडे पालिकेचे आणि या भागातील माजी नगरसेवकांचे दुर्लक्ष होत आहे. या पाणी लिकेजची लवकरात लवकर दुरुस्ती व्हावी, असे या भागातील शिवशरण भंडे यांनी Gangajal Yog News चॅनलच्या माध्यमातून सांगितले.
मी शिवशरण भंडे, राहणार नीलमनगर. मी इथं कामगार वसाहतमध्ये कामाला जातो. रोज येताना जाताना बघतोय की 10 ते 12 दिवस झालं इथं सुनील नगर करुणा हॉटेलच्या बाजूला एक वाल गळती आहे, त्याला कोण बघणार नाही. काही लोक एका घागरासाठी किती तर तडपत राहते पाण्यासाठी. इथं लाखो हजारो लिटर पाण्या वाया जावलेलं. संबंधित अधिकाऱ्यांनी याचा ताबडतोब वाल रिपेरी करून गळती थांबवावी अशी माझी विनंती.